जास्त व्ह्यू येऊ शकतात, त्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे. त्यासाठी आपल्याला कोणते व्हिडिओ बनवायचे आहे, का बनवायचे, ते मी आज तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे. ठीक आहे, त्याकडे लक्ष असू द्या पूर्ण A to Z, आधीपासून तर पूर्णपर्यंत. या पटापट, या लाईव्ह या मित्रांनो, लाईव्ह या पटापटा, या लवकर लवकर. कालचा आपला कार्यक्रम कसा होता? छान होता ना? संजू राठोडचं गुलाबी साडी आणि लाली लाल लाल गेल तो बघायला. छान छान झाला तो कार्यक्रम कालचा, एवढं छान की काय छान, खूप छान. दहीहंडी पण खूप छान फोडली त्यांनी. माझ्या यूट्यूब याच्यावर बघून दाखवलेलं आहे लाईव्ह मध्ये आपला आपण कशा प्रकारे तिथे पूर्ण स्टार्टअप थोडं कशा वगैरे सर्व टाकलेलं आहे त्यामध्ये. तुम्ही आवश्यक चांगल्या छान पर्यंत बघा त्याला. ठीक आहे, आवाज येतो आहे बरोबर? हे नॉईस असेल आपला यांचा मेंढक्यांच्या पान, आपल्या सध्या मेंढक्या खूप आहेत. यूट्यूब बद्दल नवीन नवीन अपडेट जाणण्यासाठी चॅनल लाईक व सबस्क्राईब करा. आपण फ्री ऑफ कॉस्ट माहिती देत असतो रोज live, free of cost, no money, only free of cost देत असतो. ऐका आणि लक्ष असू द्या. तर आजचा आपला मी आवाजाकडे लक्ष द्या, मी थोडासा आउटसाईडमध्ये जावा, अंदर लाइटिंग लक्ष द्या, मी सांगणार तुम्हाला. ऐका, कोणते व्हिडिओ टाकल्याने आपलं चॅनल लवकर ग्रो होऊ शकतो. आजचा पॉईंट हा टाकलेला आहे, तर दृष्टिकोन हाच आहे की कोणते व्हिडिओ टाकल्याने आपल्याला व्हिडिओ जास्तीत जास्त येणार आणि त्यामुळे आपला चॅनल लवकर मॉनिटाईज कसा होईल आणि कशा प्रकारे आपण अर्निंग करू शकू हे पण आहे ना, त्यामुळे लक्ष असू द्या. मी तुमच्या भाऊ तुम्हाला कास्ट माहिती सांगणार आहे पूर्णपणे, पण चांगल्या पद्धतीने सांगणार आहे. असं नाही की अर्धवट माहिती देऊन सोडणार नाही तुम्हाला, पूर्ण माहिती देणार. म्हणून लक्ष असू द्या मित्रांनो. आता काही दिवस आपल्याला थोडंसं बोलायला आवाज प्रॉब्लेम होता ना, त्यामध्ये असल्यामुळे थोडा बोलणं आवाज निघत नव्हता. आता आवाज थोडा ठीक येत असेल थोडा बरोबर, वर्क कमी जास्त होत असतो, त्याकडे लाईव्ह असा तुम्ही पूर्ण माहिती सांगणार तुम्हाला. लाईव्ह राहू द्या, पूर्ण तुम्हाला माहिती सांगणार. हे मेंढकं खूप जोरात चिल्लत आहे, मेंढकाच्या आवाजाने पाणी खूप भरलेलं आहे. हे बघा, आमच्याकडे पाणी पाऊस खूप आला, खूप आला पाऊस, त्यामुळे पुरा रोडाच्या बाजूची जागा आहे ना एवढी भरून गेलेली आहे, खूप भरून गेलेली आहे.
जरी लहान लहान त्यांच्यामुळे नाही करू शकत तेवढं. आणि थोडं फिरणं पण होते आपला आणि तुम्हाला सांगणं पण होते माहिती कशाबद्दल. म्हणून म्हणतो मी मित्रांनो, जर तुम्ही यूट्यूब नवीन चॅनलवर इंटरेस्ट असाल, नवीन यूट्यूब चॅनल खोलण्यासाठी व त्यावर तुम्हाला काम करायला आवडत असेल, तर माझे नक्की व्हिडिओ बघा. मी हा प्रत्येक व्हिडिओमध्ये मोटिवेशन देत असतो आणि पण देत असतो. असं नाही की अर्धवट माहिती. प्रयत्न करण्यासाठी कधी घाबरू नका की तुम्हाला यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचे किंवा स्टार्ट केला असेल आणि तुम्हाला व्ह्यूज येत नसतील, तर असं घाबरू नका की आज व्ह्यूज नाही आहेत तर उद्या नाही येतील, असं काही नाही. आज अंधेरा है, कल तो उजाला होगा ना. अभी रात है, सवेरा तो होगाच, पक्का है ना. सवेरा है तो फिर रात होंगीच, चालूच राहणार आहे ते. पण आपल्याला त्याबरोबर चालायचं, आपल्याला करत राहायचं आहे. सशाप्रमाणे, सशाची आणि कासवाची कथा ऐकली असेल ना, तर सशाप्रमाणे कधी करून थांबू नका. थांबला तो संपला. मैं सर नेहमी म्हणतो ते की जो थांबला तो संपला. म्हणून थांबू नका, चालत राहा, थोडं थोडं काही ना काही करत राहा, म्हणजे तुम्ही नेमकं काही करू शकता जीवनात. जीवनात तुम्हाला काही करायचं असेल तर थांबायचं नाही, रोज थोडं थोडं चला, कासवाप्रमाणे चला. असं नाही की सशाप्रमाणे चालून तुम्ही निघून जाल. कासवामध्ये थोडं थोडं पाऊल टाका. आज तुम्ही 2-3 व्हिडिओ टाकले, जे कोणते तुम्हाला आवडत असतील व्हिडिओ, ज्यावर तुम्हाला इंटरेस्ट असेल ना, जो व्हिडिओ तुम्ही करत असाल त्या फॅकल्टीचे व्हिडिओ टाका आणि शॉर्ट व्हिडिओ सुरुवात करा मित्रांनो. लॉंग व्हिडिओकडे जाऊ नका. लॉंग व्हिडिओ टाकायला जाल तर तुमचे व्ह्युअर्स येणार नाही आणि तुमचं चॅनल खूप वेळ लागेल आणि तुम्ही हे डिस्ट्रॅक्ट होऊ शकता. तुमच्या माइंड थोडासा माइंडसेट चेंज होऊ शकते की बघा साला 2 ना 3 व्ह्यू येऊन राहिले, किती आपण मेहनत करत आहोत, आपल्याला काही व्ह्यूज येऊन राहिले नाही असं वाटते ना. त्यामुळे व्ह्यू चांगले येण्यासाठी तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाका आणि असे व्हिडिओ टाका की थोडं पॉवरफुल असे मोटिवेशनल करायचे असेल तुम्हाला मोटिवेशन टाकू शकता. तर तुम्हाला भगवानाचे आवडत असेल भगवानाचे टाकू शकता, देवी देवतांचे स्टेटस वगैरे ते राहतात ना, ते टाकू शकता. तर डान्सिंगचे असेल तुम्हाला आवडतं डान्सचे टाकू शकता. किंवा तुम्ही टीचिंग जर करत असाल छानप्रमाणे है ना, टीचिंग पण करू शकता. हा बघा बेडूक नाही आहे, माती आहे, <laughs> काही सांगता नाही येत. इकडे खुलं वातावरण आहे, खुलं वातावरण असल्यामुळे इथं स्नेक वगैरे म्हणजे साप असू शकतात, त्यासाठी बघून चालावा लागतो. कारण की सापाचे दिवस आहेत ते त्यांचीच आहे जागा, आपण आलेलो आहोत राहायला तिथं, त्यांना आपण हे नाही करू शकत ना, ते पण प्राणीच आहेत, त्यांनाही जगण्याचा हक्क आहे. प्रत्येक नेटवर्क कम जास्त होत असं वाटतंय काहीतरी.
नेटवर्क कम जास्त होत आहे, त्यामुळे स्टेबल राहत जास्त होत आहे, त्यामुळे स्टेबल राहतो एका जागेवर. पण त्या कारणामुळे नेटवर्क जात आहे वाटते, कमी जास्त सोडत आहे. तर मी आपलं पॉईंट काय चालू होता आपला की यूट्यूबवर कसे व्हिडिओ टाकायचे, शॉर्ट शॉर्ट टाकायचे, एकदम शॉर्ट व्हिडिओज 15 सेकंदवाले टाकायचे आधीला, जास्त लॉंगकडे जाऊ नका. तर आवडल्यास नक्की लाईक करा. हे बघा तुमचा मित्र, काही जास्त मोठं हे नाही, तुमच्याप्रमाणेच एक गरीब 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 व्यक्ती आहो मी, मोठं हे नाही, खूप रईस आहो. चेहऱ्यावरून समजत असेल ना, जास्त घरी जास्त हे नाही आहो मी एकदम. ठीक आहे, नॉलेज आहे आपल्याला आलेलं आहे युट्यूब काम करून, तर तुम्हाला वाटत आहो फ्रीमध्ये की तुमचा पण भला हो. सिको ॲप येते ना, सिको ॲपमध्ये सांगतात की तुम्ही पॅकेज घ्या, मग तुम्हाला सर्व नवीन माहिती मिळणार, शिकवणार अर्धवट माहिती, आणि त्यांना शिकवणार बी तर काय शिकवणार, ते काय शिकवणार सर्व सर्व लूटमार लावली आहे गरिबांना. आणि यूट्यूबमध्ये असं नाही की तुम्ही जस्ट चालू केला आणि तुमचं काम झालं, त्यावर तुम्हाला खूप प्रयत्न करावा लागेल. प्रयत्न करत सातत्यानं व्हिडिओ टाकायचे, असं नाही की आज व्हिडिओ टाकणार मग उद्या नाही टाकणार, परवा माझी तब्येत खराब होती, हे होते ते होते, तसं नाही. इथं बहाणे चालणार नाही. तुम्हाला करायचं आहे तर कंटिन्युअसली करा, अन्यथा याच्याकडे जाऊ नका. चलो चलो, रोड चालू आहे. हॅलो, आवाज येत आहे नीट तुम्हाला? कारण इथं नॉईस कंट्रोल नाही करू शकणार, कारण की मेंढक बरसाती मेंढक खूप आहे यहाँ पे, वो तो निकलतेच है. तसे काही व्यक्ती असतात की ते तुम्हाला पर्सन करायसाठी डायरेक्टर करतील, पण त्यांच्याकडे तुम्हाला दुर्लक्ष करून काम करायचं आहे. पण त्यांच्याकडे लक्ष देऊन जर काम करत असाल तर तुम्ही काही करू शकत नाही. समाजात काही व्यक्ती असतात सामोर जावे त्यांना वाटत नाही, त्यांना वाटते हा नाही करू शकत. असं आहे मित्रांनो, असं आहे मित्रांनो. मग त्यामध्ये आपण लॉंग व्हिडिओ टाकतो, लॉंगवाला व्ह्यू कमी कमी येत असतात, तसे शॉर्ट शॉर्ट नाही चालत बाहेर सोडपकड करते. थोडा होता वाटतं आवाज साऊंड नाही करू, टेन्शन नाही, काही गोष्टी नाही.
आपला कवर थोडा प्रॉब्लेम येत असेल, ठीक आहे, चालू असू द्या तुम्ही. तुम्हाला प्रयत्न करणाऱ्यांना कधी अपयश येत नाही, असे आमचे सर म्हणत होते. प्रयत्नार्थी परमेश्वर. आणि आमचे सर प्राचार्य सर, थांबला तो संपला, म्हणून थांबायचे नसते. चालत राहा, करत राहा, जीवनात काहीतरी करत राहा. असं नाही लोकांना दाखवा की तुम्ही तुमचं अस्तित्व काय आहे, जाणून द्या लोकांना, तुम्ही करून द्या की माझं अस्तित्व हे आहे, मी करू शकतो आणि मी हे करूच शकतो नेमकं, हे लोकांना दाखवून द्या. त्यानंतर लोक तुम्हाला ओळखतील. असं कोणी नाही म्हणतात पण तुम्हाला की तुमच्याने होणार नाही. ते लोक फील्डमध्ये यशस्वी तेव्हापर्यंत कुणीही नाही करणार. म्हणून त्याकडे लोक कुछ तो लोग कहेंगे, लोगों का क्या है, काम है कहना, है ना. लोक सपोर्ट ठेवा बराबर, त्यांना सांगा घरच्या लोकांना का मी हे काम करत आहे, तर यामध्ये थोडा वेळ लागू शकतो, पण मी हे पार्ट टाइम करत आहो. फुल टाइम तर देणार नाही यूट्यूबचा, पण पार्ट टाइमच करतो. मी पण जॉब करतो. 8 घंट्यानंतरच आपल्याला वेळ मिळते, त्यानंतर मी तुम्हाला मोटिवेशनल स्पीक देत असतो. माझ्या मुलाचा अभ्यास पण असतो, त्याचा अभ्यास अभ्यास केल्यानंतर मग तुमच्यासाठी मी आपला अर्धा तास काढतो आणि त्यानंतर तुम्हाला स्पीक देतो. चलो, तुमच्याही थोडा ईमेल मला हो, काही प्रॉब्लेम असेल तुम्हाला, तुम्हाला ईमेल का याच्यामध्ये मेसेज टाका. चला, तुम्हाला तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार. चॅनल आपला सेशन तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. तुम्हाला अशी माहिती रोज नवनवीन माहिती फ्रीमध्ये देणार, फ्री ऑफ कॉस्ट, काही पैसे लागणार नाही. तर ज्या ज्या मित्रांनी चॅनल खोलले आहे त्यांनी सांगा, कमेंटमध्ये सांगा, कमेंटमध्ये की तुम्ही चॅनल खोललेलं आहे. सांगा बरं मित्रांनो, कोणी कोणी नवीन चॅनल खोललेलं आहे, आता नवीन युट्यूबर कोण कोण आहेत त्यांची आता जस्ट 1, 2, 4 पासून सुरुवात झाली, सबस्क्रायबर सुरुवात झालेली असेल ना. स्टार्टिंगला सबस्क्रायबर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मित्रांना करू नका, कारण की ते करणार दुसऱ्या दिवशी अनसबस्क्राईब करणार तुम्हाला. त्यामुळे तुम्ही चांगला कंटेंट टाका, बाहेरचे लोक तुम्हाला सपोर्ट करतील, तुमच्या जवळचे जेवढे लोक सपोर्ट करणार नाही. पण आज सबस्क्राईब केलं तर उद्या बघा ना अनसबस्क्राईब दिसेल ते. आणि त्यांना जळण असते ना की हा समोर गेला नाही पाहिजे. त्यांना वाटतं की एक जर सबस्क्राईब केलं, एक लाईक केला मी, हा खूप पुढे निघून जाणार, खूप मोठा युट्यूबर बनणार. ह्या भीतीने ते तुम्हाला लाईक नाही करत. तुमच्या नॉर्मल फेसबुकवर पोस्ट असते ते पण लाईक नाही करत, नाही करत ना. फेसबुकवर, इंस्टाग्रामवर बी करतो ना आपण, त्यावर पण नाही करत. तर तुम्ही यूट्यूब म्हटलं तर खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे और त्यामध्ये खूप मोठा आहे करण्यासाठी. तर तुम्हाला छान लेक्चर वगैरे देत असेल पढाई याच्यामध्ये, अभ्यासामध्ये, अभ्यासासाठी काही द्या त्यांना, ते पण करू शकता. आजकाल ऑनलाईन टीचिंग करतात, हे किती मोठे सर आहे आपले. तर ऑनलाईन त्यांनी पहिले फ्री फ्री दिली, त्यानंतर आता सबचे कोर्स लॉन्च झालेले आहेत, कोर्स देतात ते त्यावर. पण त्याच्या मागचं कारण आहे की यूट्यूब पैसे घेतो स्वतः त्यांच्याकडून पण, म्हणून ते आपली स्वतःची ॲप लॉन्च केली जाते त्यांची. त्यांना माहिती आहे ना, पूर्णपणे पैसा त्यांना मिळत नसतो, त्यामध्ये पण पैसा कटत असतो त्यांचा. यूट्यूब आपल्याला पूर्ण पैसे देतो का? नाही देत. कमी तोही ठेवतो अर्धा आणि अर्धा आपल्याला समजा. आपण कोणाचं गाणं यूज करतो, यश हा राहत नाही. आरामाने मिळाले, धीरे धीरे प्रयत्न कर, तो यश लांब टिकतो. शॉर्टकटनी जो यश मिळतो ना, लोक पैसे देऊ देऊ मग चॅनल मॉनिटाईज करतात. का बरं? त्यांना स्वतः मेहनत करू शकणार नाही ते. त्यांना मेहनत करायचीच नाही ना, त्यांना फ्रीमध्ये चॅनल पाहिजे त्यांना. यूट्यूब कोणी चॅनल विकत पण घेतात, चॅनल मॉनिटाईज झालेलं चॅनल विकतात लोक. एवढं पण खतरनाक काम आहे. असं असं होते काही काही ठिकाणी. चॅनल मॉनिटाईजसाठी लोक पैसे पण घेतात तुमच्याकडून, फ्री चॅनल मॉनिटायझेशन आणि सबस्क्रायबरसाठी त्यांच्या चालू. मग ते तुम्हाला 100 सबस्क्रायबर, 50 सबस्क्रायबर, त्यांना पैसे द्या तुम्ही, मग त्यावर तुमचे सबस्क्रायबर वाढून देतात. पण ते करून मतलब आहे का? <coughs> आज जर वाढवून दिला, थोडा खोकला आहे, त्यामुळे थोडा गळ्यामध्ये कफ आहे हलका हलका, म्हणून आवाज थोडा नाकातून येत असेल. सॉरी मित्रांनो, तरी आवाज थोडा जाऊ द्या. आवाजाचा दृष्टिकोन जर बाजूला ठेवून तुम्ही ऐकत असाल लेक्चर तर ऐका, नक्की ऐका. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. मी असे तुम्हाला नवनवीन माहिती तुम्हाला देणार. असं नाही की थोडं एकच जो पॉईंट पकडला तो पूर्ण देणार. आपले टीचर लोक आपल्याला सांगतात ना कशा प्रकारे आपलं, त्यामुळे तशाच पूर्णपणे, अर्धवट नाही. अर्धवट देऊन मतलब बी नाही त्यामध्ये, पूर्ण द्यायचं. आणि असं नाही की एक पॉईंट पकडला एकच पॉईंट देणार, त्याच्यामध्ये तीन चार पॉईंट असते आपले. नाही पडली पाहिजे. तुम्ही शिकणार रोज रोज काही ना काही शिकणार, नवनवीन शिकणार. आता मला शिकवणारा कोण नव्हता, मी धीरे धीरे शिकलो. त्यामध्ये यूट्यूब स्वतः शिकवायला मला ईमेल वगैरे, त्यांचं मेल वगैरे, त्यांचं कसं काय करायचं, मी थोडा शिकलेला होतो, त्यामुळे थोडंसं मला हे झालं. त्या शिक्षण पण जरुरी आहे, असं नाही. कारण की कंटेंट बनवतात लोक, पण बिचारा त्यांना शिक्षणाची थोडीशी अपुरती असल्यामुळे ज्या इंग्लिश जरा येत नसेल बराबर, पण ते ईमेल असतो, ईमेल कसा करायचा, सपोर्ट कसा करायचा, ज्या इंग्लिश जरा येत नसेल बराबर, पण ते ईमेल असतो, ईमेल कसा करायचा, सपोर्ट कसा करायचा, त्यांनासाठी पूर्ण इंग्लिशमध्येच आहे पूर्ण, लवकर समजत नाही लोक. ते जसं आपल्याला स्टार्टिंगला 4-5 व्ह्यू येतात ना, यूट्यूब चॅनलवर येतात. कोणाकोणाला 4-5 व्ह्यू आले आजपर्यंत सांगा? आणि 10-12 सबस्क्रायबरवाले बी असतील. आपोआपच्या कॅटेगरी आहे आपला 1000 सबस्क्रायबर आणि <clears throat> 4000 watch time आणि मग नाही जर शॉर्ट जर बनवत असाल तुम्ही तर 10 मिलियन व्ह्यूज या आणावे लागतात आपल्याला 90 दिवसात, येत्या 90 दिवसात. आणि एका वर्षात दुकानदाराचे प्रमोशन पण फ्रीमध्ये करतो, असं नाही. बाकी लोक पैसे घेतात ना प्रमोट करायचे. मी माझ्या मित्र माझ्या यूट्यूब लाईव्हवर बघा ना तुम्ही, हे प्रमोशन केलेले दोघं जणांचे, फ्री ऑफ कॉस्टच केलेलं आहे. म्हणून म्हणतो मित्रांनो, आपण भला करू तर भगवान आपला भला करा, आहे की नाही? आपली नियत साफ राहणार तर भगवान भला करणारच ना. आपलीच नियत साफ नाही राहणार, भगवान कसं भला करणार आपल्याला? ऊपर वाला देता जब भी छप्पर फाड़ के देने वाला है ना. तेरी ऊंची शान है मौला, मुझको भी तो लिफ्ट दिला दे, कैसे कैसे को दिया है तुझको तो भी, आहे की नाही? असं आहे तो अदनान सामीचा गाणं छान वाटते ना तो. मग तो एक आपला आहे, क्यों तरसता है तू बंदे, जल्द ही बदलेगा मंजर, झाँक ले तू एक दफा तू बस अपने दिल के अंदर, तुझ में भी वो बात है, तेरी भी औकात है, तू भी बन सकता है सिकंदर, ओ सिकंदर ओ सिकंदर, झाँक ले झाँक ले अपने दिल के अंदर. आवडल्यास नक्की लाईक करा, मोटिवेशनल आहे. नाही तर आपला दुसरा एक आहे आणि MPSC दिलेलं ना मी, त्यामध्ये जास्त आम्हाला मोटिवेशन खूप लागत होता. त्यामध्ये हा गाणं झाला. आणखी तो आरंभ है प्रचंड तो ये मस्तकों की झुंड तो, जंग की घड़ी है तुम दहाड़ लो, मौत अंत है नहीं तो मौत से फिर क्यों डरे, जाके आसमानों में तुम दहाड़ लो. असं आहे ते. म्हणजे मौत तुमचा अंत नाही तर मग कशाला तुम्ही हे करता मरणार म्हणून? मरण्याच्या भीतीने जगलोच नाही तर जगू सोचत राहिलो आपण. जगणार केव्हा माणूस, व्यक्ती जगणार केव्हा सांगा? आपल्याला जगायचं आहे ना, मग काही करून जायचं ना. असंच नाही आलो आपण जगात, काही केलं पाहिजे ना, काही करून जायचं, छान छान करायचं. केल्याने होते, आधी केलीच पाहिजे. म्हणून काहीतरी करा जीवनात यश, कोणत्याही गोष्टीला यश मिळवण्यासाठी पहिले सुरुवात करा. आपला माइंडसेट ठेवा सर्वात पहिले. प्रथम तर तुम्ही एक काम करा, आपल्याला माइंडसेट करावं लागेल की आपल्याला बहुत मोठा काही करायचं आहे. आपल्या अभ्यासाकडे तुम्ही काही असतील तिथं अभ्यास करणारे मित्र मुलं वगैरे, तर तुम्ही शाळेकडे लक्ष द्या. असं नाही की यूट्यूबवर पूर्ण फोकस करा, ते पार्ट टाइम करा, ते पण करू शकता तुम्ही. असं का बरं, ते पण करू शकता.